मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत बोर क्रॉस दोन पाटी आणि प्युअर बिटल दोन शेळ्या दोन पाटी. किंमतही सांगितली आहे, पुढे पहा.
सुरुवातीला या पहा, या दोन बोर क्रॉस पाटी, बाकी पुढे पाहूयात. या दोन पाटी आहेत तीन महिन्याच्या, वजन पंधरा पंधरा किलोच्या आसपास आहे. जोडीची फायनल किंमत सांगितलेली आहे बारा हजार रुपये. बोर क्रॉस तीन महिन्याच्या पाटी आहेत, पंधरा पंधरा किलोच्या आसपास वजन, फायनल किंमत बारा हजार रुपये. आणि यानंतर हे पहा, बिटल मधली दोन शेळ्यामधली एक शेळी पहा, ही आहे सहा दात झालेली, दीड महिना गाभण आहे. सहा दात दीड महिना गाभण, प्युअर बिटल मध्ये आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर ही दुसरी बिटल शेळी पहा, ही आठ दात झालेली आहे, अडीच महिना गाभण आहे ही, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. ही एक शेळी, आधीची एक शेळी आणि दोन पाटी आहेत बिटलमध्ये अजून. हे पहा, दोन मधली ही एक पाट पहा, चार ते पाच महिन्याच्या पाटी आहेत दोन्ही पण, वजन वीस वीस किलोच्या आसपास. दोन मधली ही एक पाट आणि यानंतर अजून एक पाट आहे, ही पहा समोर. चार ते पाच महिन्याच्या पाटी आहेत, वजन वीस वीस किलोच्या आसपास, प्युअर बिटलमध्ये आहेत, पाहू शकता आपण. बिटल दोन शेळ्या आणि दोन पाटी असे चार नगाची किंमत सांगितलेली आहे साठ हजार रुपये. गाव माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ अठरा एक्केचाळीस नव्वद. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर बिटल दोन शेळ्या दोन पाठी आणि बोर क्रॉस दोन पाठी आहेत. धन्यवाद.